नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. श्रीगोंद्यात शिवजयंती 2025चा ऐतिहासिक सोहळा. शिवसेना व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रतिष्ठानचा भव्य उपक्रम, छावा चित्रपटाचे मोफत प्रदर्शन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रतिष्ठान श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 17 मार्च रोजी होणारा शिवजयंती उत्सव 2025 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गोरगरीब जनतेसाठी असलेले कार्य आणि त्यांचे शौर्य आणि पराक्रम यांचे स्मरत ठेवत ऐतिहासिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश देशमुख बाबा आणि उपाध्यक्ष संभाजी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव पार पडणार आहे. तसेच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख अहिल्यानगर दक्षिण बाळासाहेब दुतारे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण नियोजन करण्यात आले आहे. शिवजयंती उत्सवाची सुरुवात सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून होणार आहे. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून शिवरायांच्या कार्याचा गौरव करण्यात येणार आहे. यानंतर सकाळी 11 वाजल्यापासून दिवसभर इतिहास अभ्यासकांचे व्याख्यान व विचारमंथन, शिवचरित्रावर मान्यवरांचे भाषण व शुभेच्छा संदेश तसेच सांस्कृतिक सामाजिक उपक्रम राबविण्यात येतील. यंदा मिरवणुकीवर होणारा अपव्ययी खर्च टाळून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपटाचे मोफत विशेष प्रदर्शन ठेवण्यात आले आहे. संध्याकाळी 8 वाजता संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पटांगणात श्रीगोंदा शहर व तालुक्यातील नागरिकांसाठी हा चित्रपट मोफत दाखवण्यात येणार आहे. शंभूप्रेमींनी आणि शिवभक्तांनी या ऐतिहासिक क्षणाचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Aapli Charcha News digital media, Shrigonda.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. आज आपण तिथीनुसार शिवजयंती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व हिंदू हृदय सम्राट प्रतिष्ठान यांच्या वतीने सालाबादप्रमाणे साजरा करीत आहोत. तरी आपण 17 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता शिवप्रतिमेचे पूजन करून आपण शिवजयंती उत्सवास सुरुवात करणार आहोत. त्यानंतर विविध मान्यवरांच्या शुभेच्छा, व्याख्यान व दिवसभर विविध सामाजिक उपक्रम राबवून हा शिवजयंती उत्सव साजरा करणार आहोत. त्या निमित्ताने आपण दरवर्षी एक संगीतमय शिवजयंती म्हणून आपण महाराष्ट्रामधील नामांकित बँडच्या माध्यमातून आपण शिवजयंती साजरी करत असतो. पण यावेळेस मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित जो छावा सिनेमा रिलीज झालाय, प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे आणि तो छावा सिनेमा आपण श्रीगोंदा शहरवासियांसाठी, तालुकावासियांसाठी आपण संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पटांगणामध्ये मोफत त्याचं आयोजन केलं आहे. तरी या छावा सिनेमासाठी मी सर्व श्रीगोंद्यावासियांना एक आवाहन करतो की आपण सहकुटुंब सहपरिवार हा छावा सिनेमा पाहण्यासाठी उपस्थित राहावे. त्याच्यासाठी बैठक व्यवस्था, खुर्च्याची व्यवस्था केलेली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि अत्यंत चोख नियोजन आपण केलेलं आहे. तरी शिवजयंती आपण सालाबाद प्रमाणे साजरे करतो, तरी आता हे आमचं 25वं वर्ष आहे आणि या शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुरेश सीताराम देशमुख व उपाध्यक्ष संभाजी शिवाजी घोडके व इतर सर्व शिवजयंती उत्सव समितीची जी आपण गठीत केलेली आहे ती समिती आपण प्रेसला दिलेलीच आहे. आणि या शिवजयंतीच्या माध्यमातून आपण एक आगळा वेगळा उपक्रम श्रीगोंदा शहरवासियांसाठी, तालुकावासियांसाठी करीत आहोत. तरी या शिवजयंती उत्सवासाठी आपल्याला ज्या ज्या शासकीय परवानग्या लागतात त्या सर्व परवानग्या आपल्याला मिळाल्या आहेत. ही प्रथमतः नगर परिषदेची परवानगी आपल्याला मिळाली आहे. त्यानंतर देवस्थान ट्रस्टची बी परवानगी आपल्याला मिळाली आहे. त्यानंतर महसूल प्रशासन, तहसीलदार यांची परवानगी मिळाली आहे. पोलीस स्टेशन यांची परवानगी मिळाली आहे आणि ज्यांच्या जागेसमोर करत आहेत ते जागा मालक यांची सुद्धा आपल्याला परवानगी मिळाली आहे. तरी पुनश्च एकदा आवाहन करतो की सर्व श्रीगोंदा शहरवासियांनी, तालुकावासियांनी, पत्रकार बांधवांनी, सर्व डॉक्टर, वकील, व्यापारी, सर्वच समाजातील विविध घटकांनी, सर्वच हे पक्ष भेद न बघता हा आपला एक राजाचा उत्सव आहे, यामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.